आज आहे रविवार आणि मी निघालोय चिपळूणला आणि प्रत्येकी सीटवर आहे चार चार जण कंपल्सरी, खाली पाच जण कंपल्सरी आणि वर पाय मॅन्युटरी. पण अजूनही गुहागर गाडी नाही भेटली आहे.
दम तर झालेलाच आहे मॅच हरलेला, पण ठीक आहे, गेम आहे, प्रत्येक दिवस सारखा नसतो.
आता पहिले भूक लागली, भूक लागली यार, भूक लागली. आता सगळ्या पोरांचा प्लॅन चालू आहे पोपटीचा. तर निघालो आपण मुंगा लावायला. आपली पोपटी झालेली आहे बघा, या व्हिडिओ मध्ये सगळ्यांना. चला कसं वाटलं?
मस्त आली पोपटी, एक नंबर.
पोपटी मस्त वाटली.
खूप स्पायसी आहे तरी पण मी खातोय, खूप आवडला मला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि मी निघालो आहे चिपळूणला, कारण आज आपल्या पोरांची मॅच आहे, म्हणजे प्रीमियर लीग आहे, योगी प्रीमियर लीग आहे. सो काल पोरं सगळे निघाले, पण माझी नाईट असल्या कारणामुळे मला यायला लागलं. तर आता सकाळची सातची मांडवी पकडायची मला, कामावरून मी निघालो आहे, आता सहा वाजलेले आहेत. तर बघूया आपल्याला टॅक्सी किंवा काय सोर्स मिळतं, कारण आपल्याला पटकन पोचून ट्रेनमध्ये जागा पकडायला लागेल. चला मित्रांनो, आपल्याला आता वरची जागा मिळाली आहे मांडवी एक्सप्रेसमध्ये आणि तिकीट काढायला गर्दी झाली, म्हणजे गर्दी होती त्यामुळे उशीर पण झाला. आता सीट तरी मिळाली खालची. ठीक आहे, आता आपल्याला आता पुढचा प्रवास आहे तो वरूनच एन्जॉय करायला लागणार आहे. सो मध्ये मध्ये आपण खाली उतरू. ही सात दहाला निघेल बरोबर, ही मांडवी हां सात दहाला निघेल,
नाही नाही, किती मांडवी ना सांगायची आहे. नाही नाही, त्या दिवशी सहा सव्वा आठ वाजता आली.
सव्वा आठला आलेली. आज वेळेत आली म्हणजे वेळेत जाणार. चला आता पुढचा प्रवास आपल्याला थोडं थोडं एन्जॉय करू. तर मित्रांनो, आपला प्रवास सुरू झालेला आहे आणि आता छत्रपती शिवाजी महाराज सोडला आहे. तर आपल्याला सर्वप्रथम लागणार दादर, त्यानंतर ठाणे आणि त्यानंतर डायरेक्ट पनवेल. आपल्याला चिपळूणला जायचं आहे. आता जवळजवळ सात वीस झालेत आणि आपल्याला चिपळूणला साडेबारापर्यंत पोहोचेल. बघूया आपल्याला पुढे कोण घ्यायला येईल, पण तोपर्यंत आपण ट्रेनमधून जेवढे मुवमेंट बघता येईल, जेवढं काही बाहेरचे इव्हेंट बघता येईल, जेवढं काही सनराईज बघायला मिळालं तर खूपच चांगलं आहे. बघूया. अशा प्रकारे मी तीन लोकांच्या मध्ये बसलेलो आहो बसलेलो आहे आणि प्रत्येकी सीटवर हे चार चार जण कंपल्सरी, खाली पाच जण कंपल्सरी आणि वर पाय मॅन्युटरी. तर अशा प्रकारे हा आपला कोकणातला प्रवास.
असा चाललेला आहे. मित्रांनो, काल जर मी गाडीने गेलो असतो किती मजा आली असती. काल पोराने खूप मजा केली, व्हिडिओज बघतोय मी. आता सगळे निघाले आहेत, आठ वाजता आपली साडेनऊला मॅच आहे. तर आता पहिले काळीश्री देवीचे पाय पडतील, त्यानंतर मग ग्राउंडवर जातील रामपूरला. तर आपल्याला चिपळूणला पोहोचायचं आहे. बघूया, आपल्याला चिपळूण पुढे प्रवास पण करायचा आहे, म्हणजे रामपूरला जायचं आहे. तर आता तिकडे गणेश दादा तर बोलला गाडी भेटेल आपल्याला, पण बघूया आपल्याला गाडी भेटते की नाही. जर गाडी नाही भेटली तर आपल्याला कोणाला तरी बोलवावं लागणार आहे, अमरदा वगैरे कोण ना कोणतरी येईल. चला, प्रवास चालू झालेला आहे, एन्जॉय करूया. तर हो, आपण आता पोहोचलोय खेडला. आता जवळजवळ पावणे बारा झाले. ट्रेनला एक सिग्नल लागला त्यामुळे उशीर पण झालाय. पण आता पुढे दहा पंधरा मिनिटं आपण चिपळूणला पोहोचू आणि त्यानंतर पुढचा काय आपला सोर्स असेल तो बघायला लागेल, कारण आपल्याला रामपूरला जायचंय. पहिली मॅच आपण हरलोय सालाबाद प्रमाणे, तर बघूया पुढच्या मॅच बघायला तरी मिळतात का. तर मित्रांनो, मी पोहोचलो आता चिपळूणला. आता इथून मला बस स्टॉप गाठायला लागेल, कारण तिथून पुढे आपल्याला रामपूरला जायचं आहे. केतनचा फोन येऊन गेला. सो चला, आता पहिला आपल्याला काही करून बस स्टॉप शोधायला लागेल, कारण चिपळूणचं मला जसं काही कळत नाही. मी आता पोहोचलोय चिपळूण डेपोला आणि आपल्याला डेपोवरून आता गुहागर गाडी पकडायची आहे. गुहागर गाडी भेटेल ते तर बोले अर्ध्या अर्ध्या तासात गाडी आहे, बघूया आता. मित्रांनो, पहिले ही गाडी आलेली, पण ऑइलचा जरा लीकचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे काका लगेच गेले, दुसरी गाडी घेऊन आले आणि फायनली आपल्याला रामपूरची गाडी भेटलेली आहे. बघू शकता रामपूर वगैरे. तर आपल्याला रामपूरला हायस्कूलजवळ उतरायचं आहे, तिकडे आपले सगळे प्लेयर उभे आहेत. आता मॅच चालू आहेत. मेन म्हणजे भूक लागली आहे, तिकडे जाऊन काहीतरी खाऊया. तर चला आता पुढचा प्रवास जो काही आहे तो आपण असा समोरून बघूया. तर मित्रांनो, आता मी पोचलोय रामपूरला आणि सगळे पोरं जरा असं डिप्रेशनमध्ये, कारण ऑलरेडी दोन मॅच हरलोय. आणि आता बघूया, थोडं खाऊया. इकडे तिकडे झाले सगळे. मी जरा चेंज वगैरे करतो, आपण थोडं पुढचं बघूया. मित्रांनो, आपल्यासोबत आपला नेहमीप्रमाणे संदेश दादा आहे. आणि आजचा संदेश काय?
आज संदेश काय नाही, सगळं बॅड पिच चालू आहे सध्या. बघू,
आजचा बॅड डे थोडासा सगळ्यांचा चालू आहे.
चालू आहे, परफॉर्मन्स होत नाही आहे आमचा.
हा सगळे क्रिकेट म्हटलं की एक दिवस असतो, जसा इंडिया आणि ऑस्ट्रेलियाचा होता त्या दिवस.
बघू आज अजून आहेत दोन मॅचमध्ये आम्ही पराभूत झालोय. पुढच्या तीन मॅच आहेत, आम्हाला रन रेटने जिंकायचे आहेत आणि आम्ही हंड्रेड पर्सेंट देऊ आणि त्या जिंकू.
अजून तीन मॅच आहेत, पण तीन मॅचमध्ये हो येस त्याकडून सुद्धा अपेक्षा आहेत. काय हाय, काय म्हणता, कशात
चाललंय व्यवस्थित. आता बघू, थर्ड मॅच आहे, जिंकण्याचा खूप प्रयत्न करू आणि आम्हाला आता तिन्ही मॅच कंपल्सरी जिंकणंच आहे, तर आम्ही क्वालिफाय होतो.
व्यवस्थित ना? हां ओके ओके. हां, मग ह्या देवीचं नाव घ्या आणि खेळा व्यवस्थित.
यस, बरोबर.
येस, मागे जा.
जरा परफॉर्मन्स थोडासा खराब झाला टीमचा.
It's okay यार. बघ कसं आहे माहिती,
जस्ट लास्ट मॅच आमच्या हातातली आम्ही घालवली, पण आता चांगला प्रयत्न करू.
या तीन मॅची तुम्ही मला काही करून जिंकून द्या, कारण मी मुंबईवरून तुमच्या मॅची बघण्यासाठी आलो आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
लोकांना दाख सांगितलंय की मी आज आपल्या पोरांच्या मॅची दाखवणार आहे. दोन हरले ते सांगताना पण मला विचित्र वाटत होतं.
नाही, गेमचा पार्ट आहे. समोर एखादी टीम हरते जिंकते एखादा म्हणजे हम्म
नाही, it's okay, but एक गोष्ट, हां, पण तुमच्याकडून उम्मीद आहे मला खूप. ठीक आहे, चला बघूया.
मॅच ऑन होती ती.
It's okay. सगळ्यांनी मस्त आता परफॉर्म करा.
चला,
तीन मॅच आपल्याला काय करून जिंकायचे आहेत, कारण उद्या सगळ्यांनी सुट्टी टाकली आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
येस, ओके, तर चला आता ग्राउंडवर जाऊया. मित्रांनो, आता मॅच आम्ही हरलेलो आहोत.
हरलो खूप.
मग आता
मी एकटा किती परफॉर्मन्स करणार?
बरोबर आहे, आता ठीक आहे, पण आता सर्वप्रथम सगळ्यांना भूक लागली आहे. तर आता आपल्या दोन मॅच रिमेनिंग आहेत, ते उद्या आहेत. तर आता सध्या चाललेलं प्लॅन की बीचला जायचं, पण ते पॉसिबल नाही आहे, कारण सूर्य मावळतीला आलाय. त्यापेक्षा विचार केला की सरळ घरी जाऊया, चेंज वगैरे करूया आणि संध्याकाळी आपल्याला पोपटी लावायची आहे. पोपटी. हा,
चिकन.
आता आपण काकीच्या घरी आलो, म्हणजे केतनदादाच्या घरी आलो. मस्त आंघोळ केली आणि सर्वप्रथम मी जेवलो, कारण मला खूप भूक लागली. तर काकीने मस्त मच्छीचं कालवण बनवलेलं, मसाले भात होता, भाकर खाल्ली. आता सगळ्या पोरांचा प्लॅन चालू आहे पोपटीचा. तर आता सगळे पोरं थोडं रेस्ट करतात, त्यानंतर आपण निघूयाच पोपटीसाठी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण आज पोपटी कोण बनवणार आहे तुम्हाला माहीत नाही, मी तुम्हाला सांगतो नंतरच. पण तो व्यक्ती पोपटी खूप छान बनवतो, आमच्यातच आहे. पोपटी तोंडात पाणी यायला लागलं माझ्या. चला चला मित्रांनो, आता निघालो आपण मोंगा लावायला. आता बघूया, बाकी सगळं सामान तर आणायचं बाकी आहे. दोघं जण गेलेत सामान आणायला आणि मला असं बघायला लागतं कारण रस्त्याचे अंधार आहे, वाट नाही दिसत आहे. एवढी सगळी मंडळी आहे आपली, मजा आहे ना. मोंगा कसा बनवायचा बघूया. आणि आज आपला मोंगा गणेश दादा लावणार आहे. मोंगा म्हणजे पोपटी. तर मित्रांनो, प्लॅन मध्ये थोडा चेंज झाला आहे. आता जो मोंगा आहे म्हणजे आपली जी पोपटी आहे ती आपण संदीप दादाच्या घराच्या इथं लावणार आहोत. समोर चालतो आहे रणजित. रणजित त्याच्या घराजवळ चाललेला आहे. रणजित त्याच्या घराजवळ पोहोचलेला आहे. Come on come on follow me. A this is my वाडी. बोल बोल, <laughs> काय काय काय
पाकाडी.
पाकाडी माय होम नजदीक. Okay, wow,
This is my greenery.
your greenery.
Yeah yeah Tulsi
What is this? Tulsi.
तुळशीचं पान आहे आणि गुलाबाची.
चल चल चल, गुलाबाची पाना आहे चिकन आणि या आहेत पुरी शेंगा, पावट्या शेंगा, मीठ, हा आपला चिकन सिक्स्टी मसाला. हे सगळं सामान आता एकत्र करत अंडी येत आहेत, हे सगळं मिक्स व्यवस्थित मॅरिनेट, तेच काय मॅरिगेट करणार आहे. एवढे मोठे मोठे पीस. <laughs> त्याला मस्त धागा आता बांधायचा आहे. मागच्या वेळी भारी बनवलं ना एकदम रावस. <laughs> भारी बनवले.
त्याच्यावर पकड, त्याच्यावर
पकड असे दे मला सुरी दे.
सुरी दे पहिले यास. रात्रीचे केळीचे पानं चोरणार. सुरी दे, सुरी दे. हे घे.
पकड पान दे.
पान दे, पान दे.
वीस वीस वीस.
आय शाबाश.
व्हायला पाहिजे. वीस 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 दोन डझन पोळवायला दे. कल्प्या त्यांना अशी वरच्यावर हे कर, पातळ होते एकदम. माझा कसा बसू दे असा बोलतोय तो पहिला.
हा कट कर. आता हा कसा कट करणार? थांब थांब, सांभाळून.
माझा हात कापलास तुम्ही सगळा सोडून द्या ना मग अशाच का कच्च्या.
जनतन घरी न्यायचा पाव पाव किलो मग.
हड्डी आहे रे.
हड्डी आहे.
या साईडला
आबू नारळ.
परफेक्ट. परफेक्ट म्हणजे काय आजचाच आहे काय? जर पकड आणि मी पकडतोय का?
आपण झाला लाल मसाला टाकलास?
हा लाल मसाला थोडासा, कारण सिक्स्टी फायला तिखट नसतो सिक्स्टी फाय, त्यामुळे लाल मसाला थोडा तिखट झणझणीत व्हायसाठी.
लाल मसाला आणि चिकन सिक्स्टी फाय. हा हम्म हम्म हम्म.
अरे शेंगात तो पुरा टाकायला लागेल, हा मडक्यात पुरा मिठाचा मध्ये टाकायला लागेल.
हा आपला आता पूर्ण मस्त हळद आणि सॉरी चिकन सिक्स्टी फाय आणि लाल मसाला <laughs> लेर आहे नाही तरी गोष्ट.
लाल तिखट मेरे को भी ले लो गणेश भाई, मेरे को भी ले लो उसमें.
हे सगळं मस्त मॅरिनेट केले, तोंडाला पाणी येते. आता आपल्याला त्या घागरीचा किस्सा जर सांगायला गेला तर आम्ही ज्या ज्यांच्या घरात हा कार्यक्रम आयोजन केला आहे त्यांच्याच घरातली घागर चोरलेली आहे.
टाकू मीठ हातावर देऊ.
<laughs> वा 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 वा. हे आला
नको दे माझ्या
मिठाचा आस्वाद. आजचे शेफ आहे आपले गणेश कदम आणि अजित वाघे, दोघं जण. वा वा वा. हा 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 शाबाश, एक नंबर.
बस अजय, तिकट बांधून ठेवतो, तिकट बांधून ठेवतो.
बस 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 बस, जास्त नको, दुसऱ्याशी जायला लागेल. कधी टाकतोयस?
नाही नाही तिकट बांधून ठेव बस झाला.
बस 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 बस. वा, असं चिकन.
अच्छा सा मॅरिनेट हो गए.
वा, एक नंबर. आता याला बाजूला ठेव, बाकीचा कार्यक्रम उडव.
हा भाम हा पाला घेऊन आला भामरूटचा. चला आता
हा केळीचा पान आपण एकदम मटक्याच्या एकदम सेंटर एकदम शेवट शेंगा करपू नये.
ओके
त्याला भांबुर्डा म्हणतात आमच्याकडे, भांबुर्डा.
भांबुर्डा.
याचा वापर आपण करतोय साईड मडक्याच्या साईडने लावायचा, कारण जे आपण शेंगा वगैरे टाकतो त्या करपायला नको. हे पहिले पाण्यात भिजवून घेतोय आपण.
ओके
त्यांना पाणी दे.
बास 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 बास,
ठीक आहे ठीक आहे. अरे ते जरा
तुझं अंडा देऊन टाक. Okay good.
ओवा आहे तर आपण भांबुर्डा वगैरे टाकतो ना, त्याचा वास चिकनला यायला नको म्हणून आपण ओवा टाकतो.
पोहा टाकतो. ओके,
म्हणजे त्याच्याने वास चांगला येतो मुंग्याला आतमध्ये. बाकी काही जास्त उपयोग नाही त्याचा.
वास तर चांगला येतो ना.
करतोय आपण पहिला थर आपण शेंगांचा टाकतोय.
ओके टाक शेंगा टाक. पहिला थर ना.
येस, पहिला थर
ओके, या दोन्ही शेंगा मिक्स आहेत. नाही, हा फक्त पावटा शेंगा आहेत.
तुरीचे थोडे टाकू आपण, मिक्स बघूया.
हो, फ्लेवर येणार ना ना. वा,
ओके, मीठ याच्यामध्ये खूप वापरायला लागतो, भरपूर, कारण तो शेंगाना मीठ लागला पाहिजे.
मीठ.
जेवढा जमेल तेवढा टाकत राहायचं मग.
ओके,
ओके, हा लागल्यावर आपण आता चिकन ए अजा चिकन हे कर ना, कट कर ना.
ऑल पेपर टाक खाली.
फॉईलला टाकलायस ना, फॉईलला कट मारलीस ना, हा ह्यांना ह्यांना जरा कट मार.
अरे बा, मारले मारले.
चावी दे मारायला. चावी दे ना तुझ्या पायाला.
हल्दी टाकतोय आता आपण त्याच्यामध्ये.
चावी देतोस तुझ्या पायाला.
आई शपथ,
बाजूने आपण आता साईडने भांबुर्डा टाकतोय, कारण मडक्याच्या साईडचं जे आहे ना त्याच्याने शेंगा करपू नये म्हणून बाजूने बाजूने टाकायचं असं.
भांबुर्ड्याचा पाला. ओके,
मारले तर
मार सगळ्यांवर.
सुरेश,
मडका आपल्याला छान भेटलाय.
शेंगामुळे शेंगामुळे मीठ जास्त लागतं ना?
हम्म शेंगा शेंगांना मिठाशिवाय चव येत नाही.
हम्म. अंडे तर अजून भारी लागतात.
याच्यामध्ये आपण मड अंडी टाकतोय ना, जर समज चोवीस अंडी टाकली अर्ध दोन डझन, तर त्याच्यातली तीन ते चार अंडी आपल्याला फुकट झाले गेलेली दिसतात, कारण ते मग मोंगा जेव्हा शिजतो ना तेव्हा त्या मड अंड्यांचा आतमध्ये आवाज येतो फाटकन.
हम्म. हा. हम्म. हम्म. हा,
एखादा अंडा फुटला की समजायचं आपल्याला तो कॉल असतो की बाबा मोंगा तुमचा शिजलाय, तयार झालाय.
फुटतात ते. हा,
असा जरा हलवायचा म्हणजे त्याला खाली बसायला थर एकदम फिट झाला पाहिजे मडका.
ओके.
ओके, हा नेक्स्ट थर टाकतोय आपण शेंगांचा.
तिसरा,
टोटल आपल्याकडे पाच किलो शेंगा आणि तीन किलो चिकन असं कॉम्बिनेशन आहे.
आता तिसरा त्याला.
अंडी दोन डझन
पाच किलो शेंगा आणि तीन किलो चिकन,
चिकन आणि अंडी दोन डझन असं कॉम्बिनेशन आहे आपला पूर्ण.
दोन डझन अंडी. ओके.
एका मडक्याचा मडक्या आपल्याला खूप चांगला भेटला. सर्व हा सामान आपल्या एका मडक्यात सामावणार आहे.
मागच्या वेळी घेतला तो मोठा मडका होता याच्यावर.
हा,
हा, त्यात आपण शेंगा वगैरे जास्त टाकलेले आहे.
गाव सोडल्यापासून खूप कमी लावायला मिळते, नाही तर आमचं असायचं महिन्यातून एक दोन ठरलेले असायचे.
हम्म. सगळं लावून टाका आता, झाला ना? दाब दाब दाब. अरे हा अंडी
नाही होणार मॅनेज.
नाही, शेंगा जास्त झाल्या.
आपल्याला ना हा जाम करायचा असतो वरपर्यंत, एकदम फुल लेवल करायची असते त्याची.
हा,
मी बरोबर हे करून घेतोय, त्याला कव्हर करतो मी.
सगळं. हम्म. शेंगा पूर्ण पुरल्या आपल्याला, अजून भरपूर आहे तरी. हा, होणार होणार, दाबायला लागतील त्या.
नाही होणार, मॅनेज होणार. अंडी नाही
नाही, अंडे नाही फुटणार. बसलं बसलं बसला, प्रॉपर बसला मडका. एक अंडा, हा अंडा गेला खाली. तो फुटेल, तो फुटेल, सावकाश.
काय आला
नुसता मीठ, नुसता मीठ होऊन जाईल ना?
चिकन पीस काय तो टाकतोय ना इथे जाम करायला.
हा तो एक तू पीस टाकू ना. हम्म हम्म हो बापरे, जाम मेहनत आहे मित्रांनो याच्यात, जाम मेहनत आहे, खतरनाक काम आहे. ओके, सो हा आपला आजचा मुंग्याचा म्हणजे तो आपली घागर पूर्ण भरलेली आहे. हा गण्यादा, एक काम झालं आपला, दुसरा बाकी आहे. <laughs> हे किती वर्षापासून करतोय तू?
झाली पाच सहा वर्ष झाली.
आता बोल, एक नंबर काम झालं काय?
हा, एक नंबर काम.
टेन्शन नाही.
अजय ये चल.
एक एक नंबर.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आली मला
परत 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 परत.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आली मला
तो तो घरातून बघतोय.
आपण जागा तयार करतोय मडक्यासाठी.
हा
तर पाणी ओतलं ना खाली की वाफ चांगली तयार होते.
हा नाही नाही, फिरून ये, फिरून ये, फिरून ये, फिरून ये.
मडक्यात जाणारी आग पेटवली ना
अरे नाही नाही नाही, जा घे जा, मोबाईल ठेव आतमध्ये. सावकाश. कसं त्यात भरपूर लोकांचं जीव आहे ना आज.
तर मडका पण हा असा आहे मडका, तर तोंडावर आपण पलटी मारायचा असतो, उलटा ठेवायचा.
हा अच्छा, म्हणजे उलटा ठेवायचा. ओके, सावकाश.
Yes, okay, done.
आ अशी प्रोसेस आहे. हा
Yes, शेणी लावायला तर सुरुवात केली, पण असं वाटतंय कमी पडतील.
हा, काय बोलतो? नाही पूर्ण पण ना कवर नाही होणार, कमी पडणार.
नाही
आणि शेणी अशा छोट्या पण आहेत ना, मोठ्या नाहीत, लांबट असतात ना त्या गोलवाल्या पूर्ण, त्या असल्या का मग ते पंधरा पंधरा पण काम बसून जातात.
आपली गुरु नाहीत ना स्वतःची,
हा लपडत तोय. मित्रांनो, मटक्याची कमी होती, सो आमच्या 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 आमच्यामध्ये अमरदादा आहे आणि त्याला प्रत्येकाच्या घरात काय असलं चांगल्या प्रकारे माहिती आहे.
जुगाड केलेला आहे, बोलू नये.
तर त्याने शोध मोहीम केली आणि ज्याच्या घरी आम्ही कार्यक्रम करतोय त्याच्याच घरात जाऊन मडका घेऊन आला तो. तर आपल्या पोपटीचा आता फक्त लाकडं बाजूच्या बाजूला लावायचे राहिलेत, पोपटी आपली होईल. आपल्या सोबत सगळे आहेत. थोडी लाईट येते चेहऱ्यावर, सॉरी.
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
संदेश दादा माहीतच आहे, रोहन दादा आहे, हे आमचे दोन संघ मालक, आमचा विक्रांत दादा. मग कसं वाटलं आज?
नाही, हे काय आम्ही लहानपणापासून अं, गणेश आम्ही वगैरे म्हणजे लावायचो. आता हे याच्यामध्ये कसं
नाही, गावी हा गावी आल्यानंतर थंडीमध्ये मोंगा हा एक बेस्ट ऑप्शन असतो आणि आम्ही खूप मेहनत घेतो.
हा
आमचा भाऊ अं, गणेश जो आहे, गणेश म्हणजे गणेश एकदम शुद्ध झालं गण्या.
गणेश
गण्या, हा हा.
आमचा जो भाऊ गण्या आहे तो आमच्यासाठी खूप मेहनत घेतो आणि आम्ही त्याला उभं राहून प्रोत्साहन देतो.
आणि ऍक्च्युली काय माहितीये, आपला कधी आपण आलो तर हे सर्व काम गणेश
वा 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 वा. येस येस.
गणेश नाही,
गण्या गण्या
गणू गणू गणू.
गण्या, हा गण्या
गण्या सर्व बघतो.
गण्या म्हणजे आमचा प्रेमाने बोलणारा शब्द आहे गण्या, आणि आमचा फुल इथे बसलेला आहे तो.
शब्द आहे.
कुठे कुठे कुठे?
आणि इथे आणि आणि
पण पण एक पण एक जर त्याला एकदा राग आला
हा
तर तो पोपटी आता लात मारून जाईल घरात.
पोपटी लात मारून टायमाला घरात जाऊ शकतो.
नाही, आणि आम्ही लवकरच त्याचं आधार कार्ड वरती गणेश म्हणून गण्या करणार आहे.
गणेश गण्या करणार आहोत.
त्याचं ऑलरेडी ऍडव्हर्टाईज गेलेलं आहे.
पण इथे आहे ना पोपटी हा तिकडे शब्द प्रचलित आहे, इथे
हे हे उचल.
आ, इथं मोंगा,
मोंगा
मोंगा. हो तेच
मोंगा मोंगा सॉरी मोंगा.
मोंगा हा शब्द
युट्यूबला तुम्ही बघाल ना तर लावली पोपटी पोपटी
चिपळूण मध्ये मोंगाच बोलतात.
नाही
मोंगाच बोलतात चिपळूण
पोपटी
नाही मोंगा चिपळूणमध्ये नाही.
मध्ये मोंगा
तुम्ही थोडं पुढे गेलात.
हे विशिष्टने आम्ही इथे नमूद करू इच्छितो की चिपळूणमध्ये याला
चिपळूण
मोंगाच
मोंगा बोलतात.
मोंगा बोलतात.
मोंगा बोललं जातं.
मोंगा हे
पोपटी हा आपला
त्याच्यामध्ये पावट्याच्या शेंगा, बांबुर्ड्याचा पाला,
हा वा वा.
हा
प्लस ओवा, चिकन,
ओवा आणि मग आलं काय
अरे
अंडी,
चिकन, मीठ, अंडी
हा
अंडी
आणि ती केळीच्या पानामध्ये मस्त पेपी रॅपर.
आता ते फॉईल पेपर मध्ये बांधतात ना, तर आपण आज काय केलंय, ती फॉईल पेपर नाही युज केलाय, आपण
केळीची केळीची पानं.
आपण
केळीच्या पानामध्ये.
आज आपण सगळ्यांचं दुसऱ्यांच्याच लोकांच्या वस्तू वापरल्या, आपलं स्वतः काहीच नाही.
केळीची पानं यूज केलेली आहेत. नाही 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 पण केळीची पानं जी आहेत ती नॅचरल आहे.
आणि आज काय झालं माहितीये काय, हा मडका पुरातन काळातला आहे आणि ही गोष्ट आम्ही एक्सपोज नाही करणार.
मडकं मडकं जे आम्हाला मिळालं
आणि हा हा
मी बोललो बोललो मी.
हा
मडका हा मडका कुणाचा आहे हा हा जो
हे अजून
आम्ही सांगू इच्छित नाही.
ब्लॉग बघेल त्याला कळेल, पण आम्ही या
हा आणि
नाही कळलं.
ब्लॉगवर नाही सांगू शकत.
आणि हे पोरांचा प्लॅन आहे. मडका कसं माहितीये का,
चला चला चला. आता हा चारी साईडने आपला हा चारा लावला आहे आणि सगळे जमलेले आहेत, सगळे आहेत. चला
हे आता घे, आता सगळ्या
पूर्ण राऊंड फिरवा,
हा चला घ्या फिरवा. हा हा घे. ए साईड साईड
बाहेर नका ना घेऊ, चिपकव त्याला.
चिपको चिपको चिपको.
चिपकवूनच नाही. थांब थांब पेटू दे अजून.
पेटला काय?
आधी जागेवर भेटू दे.
पेटला पेटला पेटला. ओहो
ते प्रेम आहे त्यांचं.
आपली पोपटी झालेली आहे बघा. या व्हिडिओ मध्ये सगळ्यांनी चला.
आपला मोंगा आता तसा तयार झालेला आहे.
ऑगस्ट.
आता आपण फक्त आहे ना अंडे फुटायची वाट बघतो.
हा
म्हणजे म्हणजे गणेश दादाच्या म्हणण्याप्रमाणे त्यात एक दोन अंडे असे फटकन फुटतात, ज्याने आपल्याला कळतं की चिकन शिजलेलं आहे.
ओपन टी विचारत नाही मी, ए बी सी.
त्यामुळे आपण इथं थांबतोय आणि त्याची वाट बघतोय.
हा जी डी एस, माझी जी डी एस आपल्याकडे. आपण एकदा ट्राय करू, आपण तोंडाजवळच्या शेंगा काढून बघू एकदा की बाबा व्यवस्थित शिजलाय का.
मित्रांनो शैन हां
जर तोंडाजवळच्या शिजले असतील तर मोंगा झालाय, नाहीतर पुन्हा आपण हे निकारात ठेवू शकतो त्याला थोडा वेळ.
ओके मित्रांनो हम्म हम्म मित्रांनो शेणी कमी असल्यामुळे आपल्याला एक टेन्शन आहे की चिकन एकतर मटेरियल जास्त आहे, आपलं सात किलोचं मटेरियल आहे.
या साईडने पण ठेवू शकतो.
थांबा, ओ my God, अरे बापरे, सावकाश सावकाश सावकाश, तिकडे उतार हा, पडेल पडेल.
नाही, हे रोज का काम आहे.
हो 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 हो. मित्रांनो हा आहे आपला मोंगा. घे, चला मोंगा झाला आपला. सावकाश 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 रे, सांभाळून ना सांभाळून. ए बाजू रे,
डेंजर वास येतोय शेंगा.
ए साईड वा साईड वा. आई शपथ,
असंच ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
ओ my God. कर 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 कर.
ए चंदू, जमत असेल तरच कर, नाही नको नको करूस.
टिडिंग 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 टिडिंग. ए चला चला चला, ए ए हाय हाय, चला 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 चला. ए आपला आपला फुटेल दादा. स्टार्ट.
तो माझा कधी ऐकतो का विचार.
हो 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 हो, my God.
हे शेंगा खाऊन बघा जरा,
ए शेंगा खाऊन बघा, शेंगा खाऊन बघ.
शेंगा खाऊन बघ. शिजली असली तर हो सांगा, शिजली असली तर हो सांगा, नाही तर नाही सांगा.
अरे पान फाडशील.
हा
शिजले ना? सांगा सांग वगैरे सांग. शिजले शिजले. Done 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 done.
Chicken बघ शिजलाय काय. सोड सोड शैल्या,
Oh my God,
सावकाश सावकाश सोड, सोड ना, गाठ मारली व्यवस्थित सोडण्यासारखी.
ती झोप कुठं गेली काय माहिती.
कसा रेशीम गाठी सोडशील रे तू?
शिजलाय काय बघ पहिले.
हो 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 my God,
Juicy chicken, juicy juicy
it's like juicy
खाऊन बघ ना,
chicken.
juicy chicken. अरे शिजला भाई शिजला.
शिजला रे.
अरे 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 अरे, चालू झाले चालू झाले.
हा
वा वा वा.
वा वा वा, ते तो पीस घे रे. अंडा अंडा आला, अंडा आला.
डायरेक्ट नाही मग
<laughs> कवटा पडतोय बघ. थांब थांब थांब, साईड. हे उचला रे, उचला रे, उचला रे. हो भाई साहब, सगळं तुटून पडलेत. Oh my god, oh my god.
एक एक पोटली घे, एक एक पोटली.
वा वा वा.
हा जबरदस्त झालाय.
हा बा, हा वाला का.
सोड आजा, आजा सोड जरा.
वत. आईच्या गावात. ए, ए, अंडा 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 अंडा, उचल उचल उचल. एक नंबर, एक नंबर. वत वत, पूर्ण वत. आहा हा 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 हा. तुमच्यासाठी स्पेशल काय बाय मी सोसल. हा सांग सांग.
शेंगा शिजला, शेंगा शिजला म्हणजे ना आपल्या शेंगा शिजला म्हणजे चिकन एक नंबरच.
शिजला. <laughs>
म्हणजे आमची आम्ही आज गेले वीस वर्ष करतो आम्ही हा.
किती वर्ष तू यार?
वीस वर्ष झाले माझं.
तुझं वर्ष वय वर्ष तरी किती?
मी नाईन्टी थ्रीचा आहे.
Okay sorry. चला आता जास्त वेळ न घेता आपण ताव मारूया, भूक लागली. हम्म स्पायसी आहे, स्पायसी झालं, स्पायसी आहे, एक नंबर. मित्रांनो आपलं सगळं संपलेलं आहे बघा, किती आवडीने खायचं. कसं वाटलं मग? हा
एक नंबर.
जाऊ दे. ब्ल्यू कसं वाटलं?
खूप स्पायसी आहे तरी पण मी खातोय, खूप आवडला मला.
<laughs> ए ध्रुव कसं वाटलं?
मस्त आली पोपटी, एक नंबर.
popti मस्त आली हा? आमचा दादा तर बडबडतोच आहे. <laughs> सुयश तर काय डेंजरस काम आहे रे. तू व्हेजिटेरियन आहे ना, साला चिकन कर आहे. असं खाऊ दे आता, एन्जॉय करतायत. मित्रांनो आजच्या दिवसात खरंच खूप मजा आली आपल्याला. आपण सकाळी क्रिकेटचा प्रवास बघण्यासाठी आलो, पण रात्र एवढी छान गेली तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आज आपण popti खाल्ली, तुम्हाला मी दाखवलं popti कशी बनवतात, म्हणजे मोंगा, चिपळूणच्या भाषेत मोंगा. तर आजचा एक्सपिरियन्स खरंच खूप चांगला होता. तर भेटूया आपण आता उद्याच्या भागात, कारण आता यांचं रात्रभर चालणार आहे. मी काही सांगण्याची गोष्ट नाही आहे. सगळे आता जेवण बिवण करून मस्त झोपायला जाणार आहे, कारण उद्या आपल्या दहा वाजता मॅच आहे. आपण चला भेटूया आपण उद्या उद्याच्या भागात. Good night.